<clears throat> नमस्कार मंडळी, माझ्या चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे 21/11/2025 आणि रात्रीचे वाजले आहेत 9 वाजून 8 मिनटं. तर आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे जेवणाचा. तर आज जेवणामध्ये काय बोलतात त्याला, ते शिमला मिरची आणि बटाटा, चपात्या वगैरे होत्या आणि 4-5 ते काय म्हणतात ना यार, ते चकल्या होत्या, ते आम्ही आज खाल्ल्या आणि एवढंच. तर चला मी व्हिडिओ माझा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा, जेणेकरून मी तुम्हाला नवीन नवीन माझे कॉमेडी व्हिडिओ पण दाखवत राहीन. मी गाणे लिहितो, गाणे गातो ते पण, आणि मी स्वतः संगीत बनवतो ते पण मी तुम्हाला दाखवेन. तो माझ्या चॅनल चांगलं चांगलं सबस्क्राईब करा आणि तुमचे मित्रमंडळी असतील त्यांना पण दाखवा.
तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमची कोणी मित्रमंडळी असेल, मित्रमंडळी त्यांना पण दाखवा, हीच माझी विनंती. तर व्हिडिओ मी इथंच आता समाप्त करतो. तर टाटा.